नमस्कार मित्रांनो, चला तर जाणून घेऊया लग्नाची बेडी या मालिकेतील कलाकार सध्या कुठे आहेत आणि काय करत आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 1. वैष्णवी करमारकर म्हणजेच लग्नाची बेडीमधील अन्वी. ती सध्या आपल्याला स्टार प्रवाहावरील साधी माणसं या मालिकेमध्ये रियाचा रोल प्ले करताना दिसत आहे. तुम्ही नक्कीच तिला पाहिलं असेल. 2. रसिका धामणकर. रसिका धामणकर यांनी लग्नाची बेडी मालिकेत राजश्री रत्नपारखी ही भूमिका साकारली होती आणि त्या सध्या स्टार प्रवाहावरती असलेल्या अबोली मालिकेत रमाची भूमिका साकारताना दिसत आहेत. 3. रेवती लेले. रेवती लेलेने लग्नाची बेडी या मालिकेमध्ये मधूची भूमिका साकारली होती आणि ती सध्या स्वतःसाठी वेळ काढून ट्रॅव्हलिंग करताना दिसत आहे. तिने सोशल मीडिया अकाउंट्सवर पोस्ट करत हे स्पष्ट केलं आहे. सायली देवधर म्हणजेच आपली सर्वांची लाडकी सिंधू आणि तीही सध्या ट्रॅव्हलिंग करतानाचे फोटो शेअर करत आहे आणि आत्ता मागे ती आत्ता होऊ दे धिंगाणा सीझन 3 या स्टार प्रवाहावरील शोमध्ये दिसून आली होती. 5. राघव. राघवचं खरं नाव संकेत पाठक असं आहे आणि राघव सध्या त्याच्या फॅमिलीसोबत आणि ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ घालवताना दिसत आहे. त्यानेही त्याच्या सोशल मीडिया अकाउंट्सवर पोस्ट करत याची माहिती आपल्या प्रेक्षकांना दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.